होय, आता लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय झालेला आहे. जिल्हे यादी जाहीर झालेली असून तीन जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. यामध्ये आता बारा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यामध्ये पैसे येत आहेत. बारा जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता आठ बँकात पैसे सर्वात अगोदर देणार असल्याची माहिती आता सरकारने दिलेली आहे. महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार, लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात पैसे जमा होणार, सर्व बातमी पाहायला मिळणार आहे. दोन मिनिटं वेळ काढून जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या जिल्ह्यात पैसे कोणत्या क्षणी मिळणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकलेलं नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी या चॅनलवरती पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. बघू शकता, सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आलेली आहे. इथे सध्या स्थितीला पाहायला गेलं तिकडे वरती बघा, बहिणींचं नशीब चमकलं, बारा जिल्हे पैसे मंजूर, शंभर टक्के रक्कम आता बँक खात्यात थेट डीबीटी माध्यमातून सरकार देणार आहे. अखेर लाडक्या बहिणीचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की आता काही बहिणींना तर थेट तीन हजार रुपये सरकार देणार आहे. एप्रिल हप्त्यासाठी उशीर झाला म्हणून आता सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता उशीर झाल्यामुळे ज्या बहिणी नाराज झाल्या त्यांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. आता बहिणीच्या थेट बँक खात्यात काही बहिणींना तीन हजार रुपये सरकार देणार आहे. आता कोणतीही बहीण नाराज राहणार नाही असं शिंदेंनी सांगितलेलं आहे. सर्व बहिणींना आता शिंदे सरकारमार्फत एक चांगली खुशखबर मिळणार आहे. तीन गिफ्ट जाहीर झालेले आहेत. आता पैसे तर मिळणारच, त्यासोबत अजून मोफत काही वस्तू देखील लाडक्या बहिणीच्या आता जे आहे ते शहरोशहरी राहत असतील, शहरात राहत असतील तर थेट शहरात वाटप, गावात राहत असतील तर त्यांच्या गावोगावी वाटप केले जाणार आहे. तर इकडे बघा, आता महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. यामध्ये चांगली खुशखबर ही आलेली आहे. आता बघू शकता तीन याद्या आलेल्या आहेत. या तिन्ही यादीमध्ये जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. बारा जिल्ह्यात हे पैसे देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पहिल्या टप्प्यात म्हणजे सर्वात अगोदर या बारा जिल्ह्यात पैसे येत आहेत. आता यामध्ये तुमचा जिल्हा असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला जिल्हा सांगत आहे. आता या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात आधी मिळणार आहे. तर आता पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी चांगली खुशखबर आहे. अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. अकोला या ठिकाणी इकडे बघू शकता मोठी रक्कम मिळणार आहे. अकोला या ठिकाणी थेट महिलांच्या बँक खात्यात एप्रिलचा दहावा हप्ता आता जारी झालेला आहे. दहाव्या हप्त्याला जेवढी रक्कम लागणार होती तेवढी रक्कम सरकारपर्यंत आता पोहोचलेली आहे. अकोला जिल्ह्यासाठी तेवढी रक्कम आता तयार झालेली आहे. आता चेकवर पूर्ण सही झालेली असून दहावा हप्ता आता अकोला जिल्ह्यात सर्वात अगोदर वितरित होत आहे. अकोला या ठिकाणी चांगली खुशखबर आहे. आता जिल्ह्याची नावे सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या थेट बँक खात्यात एप्रिलचा हप्ता त्यासोबत तीन हजार रुपये सरकार देणार आहे. त्या ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्या बहिणींना सरकार तीन हजार रुपये विशेष असं गिफ्ट देणार आहे, कारण की आता दोन हजार पंचवीस नवीन वर्ष आलं त्यावेळेस सरकारला काही गिफ्ट देण्या देता आलं नाही. मात्र आता सरकार हे तीन हजार रुपयांची भेट देणार आहे. मात्र त्यासाठी छोटंसं काम करायचं आहे, आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्ड ते सर्वांकडे असतं. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील आधार कार्डवरती तीन हजार रुपये हे नक्की मिळून जाणार आहे. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते छोटंसं काम तुम्हाला सांगणार आहे. ते काम तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती पूर्ण करू शकता. त्यानंतर तीन हजार रुपये तुम्हाला कोणत्याही क्षणी भेटू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. आता इकडे बघू शकता, अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळाला. आता पुढचा जिल्हा सांगत आहे, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळणार आहे. या ठिकाणी एप्रिलचा दहावा हप्ता आता मिळणार आहे. दहाव्या हप्त्याला जेवढे इकडे बघा जेवढे पैसे हे पैसे जेवढे लागणार होते तेवढी रक्कम सरकारपर्यंत आता जवळ आलेली आहे, सरकारच्या जवळ पोहोचलेली असून जालना जिल्ह्यासाठी जेवढी रक्कम द्यायची त्यावरती आता सही झालेली आहे, ते चेकवरती सही झालेली असून जालना जिल्ह्यात आता लाडक्या बहिणींना मेसेज पडणार आहेत. कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहेत. त्यामध्ये एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचा पहिला मेसेज येईल, त्यानंतर तीन हजार रुपये आधार कार्डवर जे येणार आहेत त्याचा पण मेसेज येईल. मात्र त्यासाठी एक छोटंसंच काम करायचं आहे, ते पूर्ण होताच तुम्हाला पैसे मिळतील. व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तर आता सर्वांनाच मिळणार आहेत. ज्यांना पैसे गॅस सिलेंडरचे मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देऊन टाकणार आहे. मात्र त्यासाठी सरकारने एक सांगितलेलं आहे, एक काम तुम्हाला अर्जंट करा म्हणून सरकारने माहिती दिलेली आहे. ते कोणतं काम सांगितलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे, ते काम पूर्ण करून घ्या. जरी आतापर्यंत गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नसतील तरी इथून पुढे नक्की मिळून जातील. ते काम देखील कोणतं करायचं ते आपण पुढे पाहूया. तर इकडे बघा, आता जालना जिल्हा झाला. जालना जिल्ह्यामध्ये एप्रिलचा दहावा हप्ता, त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता ज्यांना पैसे मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार आहे. आता जालना जिल्ह्यात ही सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. आता पुढच्या जिल्ह्यांची देखील नावे पाहूयात, त्यापूर्वी सरकारनं काय सांगितलं ते तुम्हाला सांगतो. आता बघा, शिंदे साहेब यांच्याकडून देखील महत्त्वाची बातमी. आता काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळणार. आता निर्णय होताच पैसे वाटपासाठी बँकांची नावे जाहीर. आता पैसे वाटपाचा निर्णय जाहीर झाला व लगेचच बँकांची नावे आता जाहीर झालेली आहेत. इकडे बघा, कोणत्या बँकेत पैसे आम्ही सोडत आहोत त्यांनी सांगितलेलं आहे. आता कोणत्या बँकेत पैसे येण्यास सुरुवात होत आहे त्या बँकेची नावे आलेली असून त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यात आता पैसे कोणत्याही क्षणी जमा होणार आहेत. जरी तुमचा जिल्हा यामध्ये आल-, आलेला नसेल तरी जर बँकेत हे खातं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे आता तुमच्या जिल्ह्याचं यादीत नाव नसलं तरी काळजी नसावी, तुमचं जर या बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला पैसे येऊन जातील. आता कोणत्या बँका आहेत की त्या ठिकाणी आता तुमच्या बँक खात्यात पैसे येतील ती नावे पाहूया. तर इकडे बघा, पहिली बँक आहे एस बी I. याच्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर खुशखबर आहे, एस बी आयमध्ये देखील सरकार पैसे देत आहे. एस बी I बँकमध्ये तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यात आता तीन हजार रुपये आधार कार्डवरचे येणार आहेत. तुमच्याकडे कोणतं बँक खातं आहे ते नक्की सांगा. जर एस बी आयमध्ये तुम्ही बँक खाते ओपन केले असेल तर तीन हजार रुपये हे कोणत्याही क्षणी तुम्हाला मिळणारच आहेत. त्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच एस बी आयमध्ये ज्यांचं बँक खातं आहे त्यांना एप्रिलचा दहावा हप्ता आता पूर्णपणे सरसकट वाटप केला जाणार आहे. दहाव्या हप्त्याचे पैसे आता या बँकेमध्ये जमा केले जाणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. चांगला निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे. यामध्ये जालना जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, तसेच अकोला जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. या तीन जिल्ह्यात देखील आता वाटपासाठी जेवढे पैसे लागणार होते ते आता सरकारपर्यंत पोहोचलेले आहेत. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते पण आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता वाटपासाठी बँकांची नावे जाहीर झाली. त्यातील पहिली बँक तुम्हाला सांगितली एस बी आय. आता एस बी आयमध्ये ज्यांचे खाते असेल त्यांना चांगला दिलासा मिळणार आहे, त्यांना चांगली रक्कम ही सरकारच्या मार्फत मिळणार आहे. आता बँकांच्या चार याद्या जाहीर झालेल्या आहेत. चार याद्या आलेल्या असून आता कोणत्या बँकेत किती रुपये येणार ते देखील आपण सांगणार आहोत. कारण की काही अशा बँक आहेत की त्या बँकेमध्ये सरकार आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक हजार पाचशे रुपये देणार नाही, तर तीन हजार रुपयांपेक्षा अधिक हप्ता देणार आहे. होय, आता इकडे लक्ष देऊन बघा, तीन हजार रुपयांपेक्षा अधिक रक्कम सरकार देणार आहे. निर्णय झालेला आहे, मंजुरी त्यास मिळालेली आहे. मात्र आता त्यासाठी कोणत्या बँक आहेत ती नावे देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व माहिती पाहायला मिळेल. तर चला आता पुढील अपडेट आपण पाहूया. तर इकडे बघू शकता एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. आता पुढचे जिल्हे देखील जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी देखील लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता आता पूर्णपणे सरसकट वाटप कोणत्याही क्षणी होऊ शकतो. यामध्ये जिल्ह्याची नावे आलेली असून आता पुढील क्रमांकाचा जिल्हा धाराशिव आहे. धाराशिव जिल्हा असेल. आता या ठिकाणी जी आहे ती मोठी रक्कम सरकार देणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम येणार आहे. आता धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर एक लाखांपेक्षा अधिक महिला या ठिकाणी पात्र आहेत. एक लाखांपेक्षा अधिक महिलाच्या बँक खात्यात आता किती रक्कम येणार तुम्हाला इकडे सांगतो बघा. पहिला मेसेज येणार आहे एप्रिलचा अकरावा दहावा हप्ता आता लगेचच वर्ग केला जाणार आहे. एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचे पैसे येतील. त्यानंतर दुसरा मेसेज आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. त्यानंतर जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना थेट तीन हजार रुपये देखील सरकार देणार आहे. यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. व त्यासोबत आता मोठी गिफ्ट म्हणजे आता लाडक्या बहिणींना मोफत साडी मिळणार आहे. यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील बहिणींना आता मोफत साडीचा देखील फायदा होणार आहे. मोफत साडीचे वितरण देखील धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पाहायला मिळू शकते. ही एक आनंदाची दिलासा देणारी गुड न्यूज ही लाडक्या बहिणींसाठी आहे. आता पुढचे जिल्हे आपण पाहणार आहोत, त्यापूर्वी एक बातमी आहे इकडे बघा. एकनाथ शिंदे साहेबांचा निर्णय जाहीर झालेला असून आता बहिणींना दोन नवीन गिफ्ट देखील मिळणार आहेत. यामध्ये आता घरकुलासाठी दोन लाख रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता वाटप होणार आहेत. आता हे काम नक्कीच करून घ्या, कारण आता सध्या जर पाहायला गेलं तर बहिणींना दोन नवीन गिफ्ट मिळणार असून यामध्ये घरकुलासाठी दोन लाख रुपये बघू शकता. आता दोन लाख रुपये तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. याचं तुम्ही एक व्यवस्थितपणे एकदम चांगलं सुंदर असं घर बांधू शकता. आता सरकार लाडक्या बहिणींना दोन लाख रुपये देखील देणार आहे. जे दीड लाख रुपये घरकुलासाठी मिळत होते त्याऐवजी दोन लाख रुपये आता केलेले असून मोफत वाळू देखील मिळणार आहे. आता घरासाठी सरकारकडून वाळू देखील मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता वाळूचा देखील फायदा घेता येणार आहे. होय, आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. इथून पुढचे दोन मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे. आता दोन मिनिटं शेवटपर्यंत बघा, तुम्हाला घरकुलाचे पैसे देखील शंभर टक्के मिळणार. तसंच एप्रिलचा हा दहावा हप्ता देखील सर्वात अगोदर तुम्हाला पाहिजे असेल तर एक काम करा, ते काम मी सांगणार आहे या दोन मिनिटातच. त्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. अजून एक सांगायचं आहे म्हणजे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे पैसे घेण्यासाठी कोणतं काम करायचं आहे जेणेकरून गॅस सिलेंडरचे पैसे येतील ते पण आपण पाहूया. तर इकडे बघा, बहिणींसाठी सरकारने निर्णय घेतलेला असून आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये वाटपाचे आदेश सरकारने दिलेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर घरकुलासाठी दोन लाख रुपये खात्यात येणार, तर गॅस सिलेंडरसाठी आठशे तीस रुपये हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वाटप होणार आहे. बँक खात्यात थेट रक्कम ही दिली जाणार आहे. मात्र त्यासाठी हे काम नक्की करायचं आहे. हे काम पूर्ण होताच तुमच्या बँक खात्यात सर्वात अगोदर पैशाचा लाभ तुम्हाला शंभर टक्के येऊन जाईल. त्यासाठी आता इकडे बघा, महत्त्वाची बातमी, आधार कार्ड देखील असणं गरजेचं आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघू शकता. एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन निर्णय घेतलेला असून आता पैशापासून कोणी वंचित राहणार नाहीये. आता एप्रिलचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. आता कोणी वंचित राहणार नाहीये. आजपासून तीन दिवस महत्त्वाचे आहेत. आता पुढचे बारा तास तर खूप महत्त्वाचे आहेत. बारा तासात कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे, आनंदाची बातमी मिळणार आहे. मात्र त्या कोणत्या जिल्ह्यात आता आनंदाची बातमी पुढच्या बारा तासात मिळणार आहे ती तुम्हाला सांगतो. आता आनंदाची बातमी काय आहे ती तुम्हाला समजलीच असेल. आता आनंदाची बातमी म्हणजे एप्रिलचा दहावा हप्ता. आता यामध्ये जर विचार केला तर पुढचा जिल्हा सांगत आहे. इकडे बघा, पुढचा जिल्हा म्हणजे मुंबई आहे. मुंबईमध्ये ज्या लाडक्या बहिणी राहतात त्यांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. मुंबई या ठिकाणी देखील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात एप्रिलचा आता जे आहे तो हप्ता जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्याचे थेट पैसे बँक खात्यात आता वर्ग केले जाणार असल्याची माहिती सरकारकडून येत आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय, लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आता हा लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे. मुंबई या ठिकाणी विचार केला तर इकडे बघा, पहिला मेसेज येणार आहे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता. त्यानंतर लगेचच मेसेज येणार कोणता तर एप्रिलचा दहावा हप्ता किती एक हजार पाचशे रुपये असा एक मेसेज येणार आहे. एप्रिलच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये देखील हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. हा एक मेसेज लाडक्या बहिणींना येऊन जाईल, त्यामुळे काळजी नसावी. चांगला दिलासा आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा एक मेसेज येणार आहे तो म्हणजे तीन हजार रुपयांचा. तीन हजार रुपये हे आधार कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना मिळणार आहे. तीन हजार रुपयांचा देखील मेसेज येऊन जाईल. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तीन हजार रुपये मिळतील. आता त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या शहरामध्ये जायचं आहे. एक दुकान आधार कार्ड म्हणजे आता बऱ्याच योजनांचे फॉर्म हे भरणारे दुकान असतात, सेवा केंद्र असतात, ते तुम्हाला माहीतच असेल. त्या ठिकाणी तुम्ही गेला तर त्यांना काय म्हणायचं आहे, सर्वात अगोदर आमचं आधार कार्ड जे आहे ती मोबाईल नंबरशी लिंक करून टाका. आधी असेल नसेल तर तुम्ही चेक करा. जर आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील, किंवा आधार कार्ड जर लिंक नसेल तर लिंक करून घ्या, जेणेकरून हे पैसे मिळून जातील. आता हे पैसे सरकार नेमकं कोणत्या महिलाला देणार आहे ते तुम्हाला सांगतो. इकडे बघा, ज्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मार्चचे पैसे आले नाहीत अशा बहिणींना मार्चचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता व एप्रिल महिन्याचा आता एक हजार पाचशेचा हप्ता हा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. अशी एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे बघा किती रक्कम होते तुम्हाला लगेच सांगतो. तीन हजार रुपये ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो. चांगली खुशखबर या भागातील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ही एक आता चांगली गुड न्यूज म्हटलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर इकडे बघा आता पुढचा जिल्हा सांगत आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यात देखील चांगला दिलासा आता चांगला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील आता पैसे वाटपाचा मुहूर्त ठरलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये एप्रिलच्या हप्त्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती, किती हजार कोटी रुपये जेवढे काही पैसे लागणार होते ते सरकारपर्यंत आता जमा झालेले आहेत. चेकवर पूर्ण सही झालेले असून अमरावती या ठिकाणच्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये देखील आता जमा केले जाणार आहेत. एक हजार पाचशे रुपयांचा मेसेज हा लाडक्या बहिणींना येणार आहे. त्यामुळे अमरावती या ठिकाणी खुशखबर आहे. त्यानंतर लगेच त्या पाठोपाठ आठशे तीस रुपये इकडे बघू शकता, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे देखील थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. आता जर विचार केला तर ज्यांनी मोबाईल नंबरशी आधार कार्ड लिंक केलं आहे त्यांच्या खात्यात देखील पैसे सर्वात अगोदर येतील. आता पुढचे कोणत्या बँक आहेत, कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात अगोदर येत आहेत त्याबाबतचा व्हिडिओ या चॅनलवरती लवकरच येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. धन्यवाद.